माननीय अध्यक्ष महोदय, या चर्चेच्या दरम्यान एक विषय हा स्मार्ट मीटरच्या संदर्भातला मांडण्यात आला. अलीकडच्या काळामध्ये फॉल्स नरेटिव्ह एक मोठं शस्त्र आहे आणि ज्या शस्त्राचा उपयोग विरोधी पक्षाने लोकसभेच्या निवडणुकीत यशस्वीपणे केला, त्यामुळे नानाभाऊ आता आम्ही पण जागे झालो आहोत. आम्हाला असं वाटायचं की फॉल्स नरेटिव्हला उत्तर नाही दिलं तर काय फरक पडतो, पण आता लक्षात आलं की उत्तर द्यावं लागतं. असाच हा फॉल्स नरेटिव्ह आहे स्मार्ट मीटर प्रकल्पाच्या संदर्भात. केंद्रीय ऊर्जा मंत्रालयाने जुलै दोन हजार वीस मध्ये सुधारित वितरण क्षेत्र योजना निर्गमित केली. या योजनेमुळे वीज वितरण कंपन्यांची गुणवत्ता व विश्वासार्हतेचे निर्देशांक वाढवून आर्थिक दृष्टीने त्या सक्षम होतील अशा प्रकारची ही व्यवस्था या ठिकाणी निर्गमित झाली. आणि प्रीपेड मीटरचे विविध फायदे लक्षात घेता केंद्रीय ऊर्जा मंत्रालयाने सव्वीस फेब्रुवारी दोन हजार एकवीस मध्ये सर्व वीज वितरण कंपन्यांना स्मार्ट मीटर लावण्याचे आदेश दिले. आता ही जी आर डी एस एस ची योजना आहे स्मार्ट मीटर सहित, ही नानाभाऊ आमच्या काळात नाही तयार झाली, महाविकास आघाडीचं सरकार होतं तेव्हाच ही तयार झाली. त्यानंतर नाही नाही काही प्रॉब्लेम नाही आहे, चुकीचं काहीच नाही आहे त्याच्यात, तुम्ही केलं म्हणून चुकीचं असं नसतं, त्यात काही चुकीचं नाहीच आहे. नानाभाऊ तुम्हाला माहितीच नाही आहे म्हणून तुम्ही विरोध करताय, माहिती पडलं की विरोध करणं बंद करून टाकाल, म्हणून माझं भाषण पूर्ण ऐका, माझं पूर्ण भाषण ऐका, मग तुमचे प्रश्नच संपतील. त्यामुळे या ठिकाणी आर डी एस एसच्या प्रकल्पाला एम ई आर सी कडनं आपण मान्यता घेतली आणि मग जे काही आर ई सी एल आहे, रुरल इलेक्ट्रिफिकेशन कॉर्पोरेशन लिमिटेड, यांच्याद्वारे जे स्टँडर्ड बिडिंग डॉक्युमेंट आहे त्याच्या अंतर्गत ई निविदा आपण प्रकाशित केली. या ई निविदामध्ये एकूण सहा बिडर्सनी, एका अडाणीने नाही, सहा बिडर्सनी याच्यामध्ये सहा लोकांनी पार्टिसिपेट केलं यापैकी <clears throat> आपण एकट्या अडाणींना कार्यादेश दिलेला नाही. N C C, Adani, Monte Carlo, Genus या सगळ्यांना या ठिकाणी स्पर्धात्मक बिडिंग पद्धतीनं वर्क ऑर्डर मिळालेली आहे आणि रेट पण बघितले पाहिजेत. खरं म्हणजे आता याच्यामध्ये जर आपण रेटचा विचार केला तर जे दर असतात आपण स्पेक्स काय ठेवतो याच्या आधारावर असतात. कमी स्पेक्सचे ठेवले तर कमी येतात. आपण हायेस्ट स्पेक्सचे मीटर या ठिकाणी टेंडर डॉक्युमेंटमध्ये दिले तरी देखील आपण बघा, आंध्र प्रदेशचा दर आला तेरा हजार सहाशे चोवीस, झारखंडचा दर आला तेरा हजार चारशे एक्क्याण्णव, उत्तराखंडचा दर आला बारा हजार पाचशे अडुसष्ट, बिहारचा दर आला बारा हजार सातशे सहासष्ट, महाराष्ट्राचा दर आला अकरा हजार नऊशे नव्वद. म्हणजे जवळपास प्रति मीटर बिहारशी कंपेअर केलं किंवा आंध्र प्रदेशशी जर कंपेअर केलं, झारखंडशी कंपेअर केलं, दोन हजार रुपयांनी आपला रेट कमी आहे प्रति मीटर या ठिकाणी. त्यामुळे पहिल्यांदा तर जो नरेटिव्ह आहे की स्पर्धात्मक झालं नाही, एकट्या अडाणींना काम दिलं, स्पर्धात्मक निविदेतून या ठिकाणी चार N C C, Adani, Monte Carlo आणि जीनस यांना हे काम देण्यात आलेलं आहे. आता दुसरं, हे महत्वाचं आहे नानाभाऊ, सर्वसामान्य ग्राहकांना प्रीपेड स्मार्ट मीटर बसवण्यात येणार नाहीत. सर्वसामान्य ग्राहकांना प्रीपेड स्मार्ट मीटर बसवण्यात येणार नाहीत. सिस्टीम मीटरिंगच्या अंतर्गत सबस्टेशनमधील सर्व फीडरवर तसेच वितरण रोहित्रांवर, डिस्ट्रीब्युशन ट्रान्सफॉर्मरवर, सर्व सरकारी कार्यालयामध्ये स्मार्ट मीटर बसवण्यात येणार आहेत. स्मार्ट मीटर बसवताना त्यात बिघाड झाल्यास तो दुरुस्त करून पूर्ववत करण्याची जबाबदारी पुढील दहा वर्षाकरता निविदाकारांवर असणार आहे. निविदाधारकांना कोणतेही अपफ्रंट पेमेंट याच्यामध्ये करण्यात येणार नाही. ही निविदा टॉटेक्स मॉडेलवर आहे, ज्यामध्ये capital expenditure plus operation and maintenance या आधारावर दहा वर्षापर्यंत दुरुस्ती देखभालीची जबाबदारी ही निविदाकाराची आहे. आणि दर महिन्याला जे काही प्रति मीटर देयक सर्व्हिस लेवल ॲग्रीमेंट प्रमाणे महावितरणतर्फे निविदाकाराला देण्यात येणार आहे.
याच्याकरता केंद्र सरकारने प्रति मीटर आपल्याला सबसिडी दिली आहे. सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर यामध्ये M S C D C L ला कोणतंही कर्ज उभारणी करायची नाही. याचं कारण स्मार्ट मीटर बसवल्यामुळे जी वाणिज्यिक हानी कमी होईल, त्यातनं जो अतिरिक्त महसूल प्राप्त होईल त्या महसुलातून स्मार्ट मीटर लावण्याचा खर्च भागवला जाणार आहे. म्हणजे याचा कुठल्याही ग्राहकावर, म्हणजे आपणही ग्राहकच आहोत कारण आपल्या याच्यात आपण बसवतोय, कुठल्याही ग्राहकावर याचा भुर्दंड नाही. त्याचप्रमाणे M S C D C L वर देखील याचा भुर्दंड नाही आणि सर्वसामान्य ग्राहकांना प्रीपेड मीटर बसवण्यात येणार नाही. त्यामुळे आपण जे काही एक नरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न केला आणि पायऱ्यांवर देखील आपण घेऊन उभा होतात, तर ते नाही ते काय बॅनर फ्लेक्स काय म्हणतात ते, तर हा सगळा नरेटिव्ह हा खोटा आहे हे या निमित्ताने. आणि जयंतराव, मी खाली बसल्यानंतर तुम्ही जे खाताय ते मलाही पाठवून द्या, एकटे खाऊ नका. अध्यक्ष महोदय, यासोबत दुसरा एक महत्त्वाचा विषय आहे की महाराष्ट्रामध्ये आपण सौर कृषी पंपाची योजना सुरू केली आणि या योजनेच्या अंतर्गत आता आपल्याकडे नऊ लाख पंपांचा लक्ष्यांक हा उपलब्ध आहे, नऊ लाख पंपांचा. आणि म्हणूनच माननीय वित्तमंत्र्यांनी मागेल त्याला सौर कृषी पंपाची घोषणा केली आहे. आणि मला एक गोष्ट सांगितली पाहिजे की आपण मागच्या वर्षी म्हणजे आता जो वर्ष संपलं तेवीस चोवीस मार्च पर्यंत एक लाख बारा हजार पेड पेंडिंग लोकांना कनेक्शन दिले आहे. हा आजपर्यंतचा रेकॉर्ड आहे, एका वर्षामध्ये एक लाख बारा हजार. आणि आता पेड पेंडिंगमध्ये फक्त तीस हजार आठशे एकवीस एवढी डिमांड आपल्याकडे बाकी आहे, जी सगळी आपण सौर कृषी पंपातनं पूर्ण करतो आहोत, कारण आपल्याकडे नऊ लाख सौर कृषी पंपाचा आता लक्ष्यांक उपलब्ध आहे. सौर कृषी पंपामध्ये देखील केंद्र सरकार तीस टक्के आपल्याला देत आहे आणि नियमाने तीस टक्के आपले होते आणि चाळीस टक्के ग्राहकाचे होते. त्याच्यामध्ये राज्य सरकारने निर्णय घेतला की तीस टक्के केंद्र सरकारचे आणि साठ टक्के हे राज्य सरकारचे आणि शेतकऱ्यांकडनं फक्त दहा टक्के पैसे त्या ठिकाणी घेण्यात येणार आहे. आणि यासोबत जे शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब आमचे शेतकरी बांधव आहेत यांना केवळ पाच टक्के द्यायचे आहेत, पंच्याण्णव टक्के त्यांचे पैसे केंद्र सरकार आणि राज्य सरकार मिळून देणार आहे. त्यामुळे एक मोठा दिलासा या निमित्ताने निश्चितपणे हा प्राप्त होईल. काही सदस्यांनी असा देखील एक प्रश्न उपस्थित केला की ठीक आहे, तुम्ही नवीन लोकांना हे पंप देतायत, त्यांना दिवसा वीज मिळणार आहे, आमच्या जुने कनेक्शन आहे, आम्हाला तुम्ही हे पंप देणार का? हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. याच्यामध्ये मला सांगितलं पाहिजे की त्यांना नव्याने पंप घेण्याची आवश्यकता नाही. आता त्यांचं जे फीडर आहे, ज्या फीडरवरनं त्यांना वीज मिळते त्या फीडरलाच आपण सोलरमध्ये कन्व्हर्ट करतो. आणि मला सांगताना आनंद वाटतो, हाही देशातला रेकॉर्ड आहे की एका वर्षामध्ये जागा निश्चित करून, जागा हँडओव्हर करून, टेंडर करून नऊ हजार मेगावॅटचे वर्क ऑर्डर आपण दिलेले आहेत. नऊ हजार मेगावॅटचे, ज्याचं काम सुरू झालं आहे आणि अठरा महिन्यामध्ये त्यांना काम करायचं आहे. त्यांनी अठरा महिन्यात काम केलं तर केंद्र सरकार त्यांना तीस टक्के सबसिडी देणार आहे. त्यामुळे अठरा महिन्यामध्ये नऊ हजार मेगावॅटचे आपले जे कृषी फीडर आहेत हे सोलरवर जाणार आहेत. ते सोलरवर गेल्यामुळे दिवसाची वीज आमच्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी प्राप्त होणार आहे. आणि अनेक लोकांनी प्रश्न उपस्थित केले, नंतरही कदाचित उपस्थित करतील, आज जी काही चर्चा आहे चर्चेतही उपस्थित करतील, दादा उत्तर देतीलच. पण उरलेले आता आपल्याला साधारणपणे पंधरा ते सोळा हजार मेगावॅट त्या ठिकाणी वीज कृषी करता लागते. उरलेल्या सहा हजार मेगावॅटचं देखील पुढच्या तीन महिन्यात आम्ही नियोजन केलेलं आहे. आणि याचा फायदा काय, एकीकडे शेतकऱ्याला पंप न बदलता दिवसा त्याला ती वीज मिळणार आहे. आज शेतकऱ्याला जी आपण वीज देतो ती आपल्याला सात रुपयाची पडते आणि शेतकऱ्याचा दर एक रुपया पंचवीस पैसे ते एक रुपया पन्नास पैसे आहे. त्यामुळे जवळजवळ साडेपाच रुपयाची सबसिडी काही थेट आणि काही क्रॉस सबसिडी आपल्याला द्यावी लागते. आता या नऊ हजार मेगावॅटला जो दर आलेला आहे तो दोन रुपये एक्क्याऐंशी पैशापासून तीन रुपये दहा पैशाचा दर आलेला आहे. त्यामुळे आपण जर विचार केला तर सात रुपयाची आपली वीज थेट जर तीन रुपयापर्यंत आली, ॲव्हरेज जर विचार केला तरी युनिट मागे चार रुपये आपले वाचणार आहेत. आणि म्हणून काही लोकांनी टीव्हीवर मी बघितलं, त्यांनी म्हटलं की तुम्ही आता निवडणूक आहे म्हणून शेतकऱ्याला मोफत विजेची घोषणा केली, त्यानंतर तुम्ही ते बंद करून टाकाल वगैरे. पण हे जे काही आपण सोलरवर कन्व्हर्शन करतोय, या कन्व्हर्शनमुळे आज जेवढी सबसिडी आपण देतो आहे तेवढीच सबसिडी पुढच्या तीन वर्षानंतर आपल्याला लागणार आहे, चार वर्षानंतर लागणार, दरवर्षी कमी कमी होत जाणार आहे. त्यामुळे चार वर्षानंतर कुठलीही अधिकची सबसिडी न देता आपल्याला शेतकऱ्याला मोफत वीज देता येईल. त्यामुळे राज्यावरचा भार देखील हा चार वर्षामध्ये रिड्युसिंग बॅलन्सनी, अठरा महिन्यानंतर रिड्युसिंग बॅलन्सनी हा राज्यावरचा सबसिडीचा भार असणार आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की अतिशय चांगली अशा प्रकारची योजना ही महाराष्ट्राने केलेली आहे. आणि मला हे सांगताना आनंद वाटतो की ही जी आपली डिस्ट्रीब्युटेड फीडर सौर ऊर्जीकरणाची योजना आहे, केंद्र सरकारने आपल्या महाराष्ट्राचा उल्लेख करून सगळ्या राज्यांना परिपत्रक पाठवलं आहे की त्यांनीही महाराष्ट्राची जी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना आहे ही योजना आपल्या राज्यामध्ये लागू करावी. त्यामुळे याचा एक मोठा फायदा जो आहे हा फायदा निश्चितपणे आपल्याला होणार आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगू इच्छितो की शेतकऱ्याचा विचार करून एक अतिशय चांगली योजना ही राज्य सरकारच्या वतीनं मांडली आहे. या संदर्भात आपले काही सूचना असतील तर जरूर त्या सूचनांचं स्वागत आहे.